समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षांवरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांचे अर्थसहाय्य अशा विविध योजनातून देशाला समृद्ध करणारे भाजपचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारख्या आश्वासनांचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिला. या पत्रकार परिषदेस भाजपचे शहर सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, माजी सरचिटणीस रुद्रेश बोरामणी, शहर प्रसिद्धी प्रमुख योगेश कबाडे उपस्थित होते.
सहकारी, सोलापूरचं वातावरण जसं जसं तापतंय तसं तसं निवडणुकीची हवा, वातावरण दोन्ही तापायला लागलंय. त्याच्यामुळे अनेक विषय सगळे सुरू आहेत. एका अशाच महत्त्वाच्या विषयावरती आज बोलण्यासाठी मी इथे आलोय. भारतीय जनता पार्टीने नुकताच काही दिवसापूर्वी संकल्पपत्र घोषित केलं आणि या संकल्पपत्राचं वैशिष्ट्य म्हणजे हे केवळ कागदावरचं संकल्पपत्र नव्हतं, जे काँग्रेस नेहमी जाहीरनाम्याच्या रूपात सादर करते, तर देशभरातल्या लाखो लोकांच्या सूचना आम्ही मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव करत समाजातील सर्व घटक, मग त्यात तरुण आहेत, महिला आहेत, इतर सगळे घटक आहेत, या सगळ्या घटकांचा विचार करत पुढच्या कालावधीमध्ये विकसित भारताचा संकल्प कसा असेल, समृद्धीचा संकल्प कसा असेल हे सादर करणारं संकल्पपत्र जाहीर केलं. त्यात प्रामुख्याने समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षावरील नागरिकांस मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलासहित सर्व देशातील महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक दळ आर्थिक बळ देण्यासाठी पुढील पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस पुरवठा, त्याचबरोबर एक घ एक कोटी घरांना सौर ऊर्जा, अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे केंद्रातलं सहा हजार सन्मान निधी आहेच, तुला महाराष्ट्रात सहा हजार सन्मान निधी अशी बारा हजाराची आता आपण देतोच आहोत. त्यामुळे प्रत्यक्ष.